साधना न्यूज समाजहितासाठी सदैव अग्रेसर मनोज जरांगे पाटील यांचं मराठा आंदोलकांचं शिष्टमंडळ मुंबईकडे रवाना झालंय मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसह इतर मागण्यांसाठी एकोणतीस ऑगस्ट रोजी जरांगे मुंबईत आंदोलन सुरू करणार आहेत या आंदोलनाच्या पूर्वतयारीसाठी आज हे शिष्टमंडळ आझाद मैदानासह इतर मैदानांची पाहणी करणार आहेत दरम्यान मुंबईकडे शिष्टमंडळ रवाना होण्याआधी जरांगे यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे पाहुयात आज शिष्टमंडळ जाते काय नियोजन असणार आहे कशी रूपरेषा असणार का गेल्या वर्षी पण शिष्टमंडळ गेलो होतं आम्ही मुंबईत जाता वेळेस पाणी करण्यासाठी यावेळेस हे चाललंय सामुदायिक शिष्टमंडळ आहे राज्यातल्या मराठा समाजाचं ते जाऊन पाणी करणार आहेत व्यासपीठ कुंकट ठेवायचं अमरण उपोषणाचं टँकर नेणार आहेत आम्ही पाण्याचे ते कुठं लावायचे छत्रपती शिवाजी महाराजांचं पार्क बघणार आहेत बी केशी मैदान बघणार आहे सगळे मैदानं ते लोकांना बसण्यासाठी आम्हाला लागणार आहेत ते आसपास काही ग्राउंड आहेत आणखी मैदानं तेही बघणार आहेत ते बघण्यासाठी गॅल्वे टीम गेली होती आज पण एक शिष्टमंडळ चाललंय आता नऊ वाजता इथून निघता आता लगेच अंतरवाली उपोषण केली सरकारचे आता आम्ही काढणार तोडगा आम्ही शांततेत मुंबईत जाणार घरातला एकही मराठा यावेळेस घरात राहणार नाही एक पण माय माऊल्यासह सगळे मुंबईला दोन दिवसासाठी वाटा लावले येणार आहेत टोटल एक पण राहणार आहे त्यांच्या लेकराचं आयुष्याचं कल्याण होतं आहे त्यांच्या बाळासाठी मी जडतो आहे तर मग दोन दिवस त्यांनी काम बुडलेलं काय वटळं होणार नाही म्हणजे नोकरदार वर्ग असेल आमचा व्यावसायिक वर्ग असेल आमचे शेतकरी मराठी असतील गरीब मराठी असतील डबेवाले असतील माथाडी कामगार असतील छोटे छोटे व्यवसाय करणारे रिक्षा टॅम्पोवाले असतील जीपवाले असतील एस टी ड्रायव्हर असतील कंडक्टर असतील टॅम्पोचे ड्रायव्हर असतील परत त्या ट्रकचे असतील सगळं बंद ठेवणार आहेत दुकानंसुद्धा गावगावचे सगळे व्यवसाय बंद ठेवून दोन दिवस लोकं सगळे सगळे वाटा लावाले येणार आहेत एकोणतीस ऑगस्टला मी मुंबईत दहा वाजता बसलो ते मराठी मला आशीर्वाद देऊन येणार आहेत सगळेचे सगळे मुंबईत येणार आहेत आणि मराठ्यांनाही आव आव्हाने होतो ना भविष्य ती असा मराठ्यांचा विजय होणार आहे ऐतिहासिक ह्या शेवटच्या लढ्यात तुम्ही स्वतः साक्षीदार व्हा प्रत्यक्ष येऊन सोशल मीडियावर बघून टी व्हीवर बघून उपयोग नाही प्रत्यक्ष आपली शक्ती काय ती दाखवायची कारण हे अथांग समुद समुद्र ही सागर मराठ्यांचा मराठेच पहिल्यांदी मराठ्याला बघणार आहेत या पृथ्वी तलावरती इतकी प्रचंड मोठी शक्ती आपली म्हणून मराठ्यांनी घरी राहायचं नाही यावेळेस मी मागं येत नसतो आणि मराठ्यांना पक्की खात्री आहे त्यांना वेळ द्यायचा दिला आहे आपण सरकारला आता वेळ द्यायची गरज नाही आपण सगळे मुंबईकडे चला मराठ्यांच्या डोक्यावरती गुलाल टाकायचा माझे टाकाय म्हणजे थोडक्यात आरक्षणासाठी शेवटची वारी शेवटची फाईट मराठ्यांनी झटून राहा मी झटून येत तुटून पडायचं टेन्शन नाही घेत जेवतं ताट लोटायचं बाजूला आणि मुंबईकडं निघायचं विचारच नाही करायचा जेवण एक टाईम नाही मिळालेलं बरं पण लेकरं आयुष्याचे सुखी करणं आपली जबाबदारी कोणी कोणाचं नसतं लेकरं बाळा मोठे करा म्हणून सगळ्यांनी मुंबईकडे निघा एकसुद्धा घरी राहता कामाने आणि मी दोनच दिवस काम बुडा म्हणतोय फक्त सत्तावीस अठ्ठावीस ऑगस्ट मुंबईला चला एकोणतीस ऑगस्टला मी ग्राउंडवर एकदा बसलो दहा वाजता की तुम्ही माघारी या कसं आरक्षण देत नाही ते मी बघतो उपोषण म्हणताय मात्र यापूर्वी तुम्ही अनेक उपोषणे केली आहेत आता मुंबईत उपोषण करण्याची वेळ तुमच्यावर सरकार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आमच्या सगळ्या मागण्या आहेत त्यांच्याकडे दिलेल्या सगळ्या पूर्ण कराव्यात अंमलबजावणी करावी अंमलबजावणी शिवाय पर्याय नाही तुम्ही सांगताना बघतो करतो ती समितीन कमिटीन फमिटीन काय नसते आता आता बस ते नाटक मला सगळ्या मागण्याच्या अंमलबाजून पाहिजे मराठा आणि कुणबी एक आहे जे आरच पाहिजे हैदराबादचा गॅजेट पाहिजे आणि लागूच पाहिजे डायरेक्ट अंमलबाजवणी उद्या करतो तेरा दिशे अभ्यास करतो वाचितून ते तो वाचितोन फिचितो ते संपला विषयात हां ते वाचितो फिचितोचा विषय संपला सातारा संस्थांचं सा गॅजेट पाहिजे पूर्ण पश्चिम महाराष्ट्र बसतो बॉम्बे गव्हर्नमेंटचं पाहिजे मला बाकीचे लपडे सांगायचे नाही सगळे स्वयरीच्या अधिसूचनेच्या अंमलबाजवणी पण पाहिजे सरसकट केसेस पण मागं घेणार बलिदान गेलेला कुटुंबाचा विषय नोकरीचा आणि मदतीचा राहिलं आहे तो पुरा करायचा असा आठ नऊ मागं त्याचा पाठ झालेला भाऊ सांगायची गरजच नाही मराठीच्या पाठ झाले तर सरकारच्या पाठ आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाज साधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सब्स्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा